आज मौजे वरवटी येथे शिवसेनेच्या शाखेच्या उद्घाटनानिमित्त आम्ही आलो असता या गावामध्ये लंपी आजाराने जवळपास आतापर्यंत अकरा बैल दगावले आहेत अशी प्राथमिक स्वरूपात माहिती भेटलेली आहे. आणि बरेच अ, आणखी जनावर असे आहेत की ते अ, यापेक्षा गंभीर आजार आहे त्यांना आता अ, म्हणजे लंपीचा. हा, तर आता या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख ब्रह्माजी केंद्रे साहेब यांनी सांगितलंय प्रशासनाला याबद्दल आम्ही माहिती देऊ, त्याबद्दल त्यांना निवेदन देऊ आणि जर निवेदन देऊन प्रशासन ऐकत नसेल तर शिवसेना स्टाईलने त्या अधिकाऱ्याला इथपर्यंत ओढत आणून त्या सर्व ब- जनावराचे पंचनामे आणि इथून पुढे जे जे काही जनावर तुमचे आजारी आहेत त्या जनावराला तात्काळ मदत म्हणजे अं, त्यांचा
आपल्या डेप्युटी कलेक्टर ऑफिस आहे का?
आहे.
हा, उद्या आपण त्यांना निवेदन देऊ.
उद्या याबाबत आम्ही अ, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन पण देणार आहोत आणि आमच्या माध्यमातून जो काही आमच्याकडून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल असा प्रयत्न आम्ही करू आणि येणाऱ्या का एक दोन दिवसामध्ये एक कॅम्प लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. अ, पशुवैद्यकीय अधिकारी यांना सांगून एक इथं लंपी आजारावर अ, जास्तीत जास्त प्रमाणात इथं उपचार व्हावा यासाठी कॅम्प लावण्याचा प्रयत्न करू. लावण्याचा प्रयत्न करू म्हणजे लावूच इथं.
लावू लावू.
हा, कॅम्प लावून तुमच्या जेवढ्या बी जनावराचे आजार आहेत तेवढ्या जनावरांच्या आजारावर आम्ही त्यांना उपचार तपासणी करून तात्काळ त्यांना औषध उपचार करायला लावू.
तपासणी करून तात्काळ
आणि आता ह्या अ, ह्याची जी परिस्थिती पाहिली तर असे बरेच काही जनावर इथं आहेत ज्या जेणेकरून अ, हे संसर्गजन्य आजार असल्यामुळं संसर्गजन्य आजार असल्यामुळं आता हे असं गावात एकदा पसरला तर ते खूप प्रमाणात जास्त होणार आहे. तरी प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही या बाबतीकडे गांभीर्यानं घ्या, अन्यथा आमच्या जर भावना आता इथून पुढे उग्र झाल्या तर प्रशासनाला पुन्हा मग सळोकी पळोकी केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. तर सर्वांना मा- सर्वांना मी इथं या ठिकाणी आश्वासित करतो की तुमच्या गावात जो काही आजार पसरलेला आहे त्या आजारावर आम्ही तात्काळ प्रशासनाला आदेशित करू आणि आदेश देऊन कामाला लावू आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
कामाला लावू आपण. पंचनामे करून.